सर्वांना तर शुभ सकाळ. तर आज आम्ही चाललो आहे बघा पेरूच्या रानामध्ये. तर पेरूला बघू आपण किती पेरू लागले ती. आम्ही आता फार्म बसवणार आहे, पेरूचं फळ पण धरणार आहे. पहिलं जे आहे तर त्याचं ते हे करायचं. तर चला आता आपण बघूया कसं आले पेरू. मी पण नाही गेले, आजारी असल्यामुळे एवढ्या दिवस शेतामध्ये गेले नव्हते. आणि महत्त्वाचं म्हणजे माझा मोबाईल हरवला आहे. हे नवीन मोबाईल घेतला आहे, पहिलं चॅनल नाही आहे माझा आता. तर आता ही मी दुसरा चॅनल खोलला आहे बरं का. तर चला बघा शेंगा काढले त्या, दाखव रे वेळ. तर भुईमुंगाला आपल्या शेंगा किती छान प्रकारे लागले त्या. हा बघा इथं भुईमुंग आहे, तुम्ही तर तुम्हाला माहिती आहे लावले. पहिल्या चॅनलला व्हिडिओ होता माझा. तर शेंगा तर भरपूर लागले ते. आता एक आठ पंधरा दिवसात आम्ही काढून घेईल. तर हा इथं आपली पेरूची बाग आहे. तर चला सोम तिकडे पेरू आहेत ना, तर पेरू पण आहेत बरं का. चला पेरू पण बघू. मी आले आता गावावरनं, तेव्हा म्हणलं एक ब्लॉग घ्यावा. गावावरनं आल्यामुळं चालू केलं आहे ब्लॉग घ्यायला. तर का आम्ही चुका लय लावला होता बरं का, काहीच उगवलं नाही आमचं, सगळं वाया गेलंय बघा आता. कोथिंबीर हे सगळं कुठलंच धान आलं नाही आमचं. तर इथं किती छान पेरू लागले बरं का, किती मोठं मोठं पेरू आहे ते बघा. हे तर तिथं पण आहे का चांगलं पेरू लागले. तर आता आपण आता फळच धरायचं. हे मी रानात कसं आहे माझं, गावावरनं आलं म्हणलं की पहिलं मी रानात येते बघा. मला रानात आल्याशिवाय करमत नाही. हो अहो इकडं तर लय लागले तार बाड. आता धरायचे बरं का. तर ही शेंगा खाते मी आता. शेंगा छान निबर झाले तार बाड. इथं पण आहे का पेरू. अंजलीनं पेरू आणायला सांगितलं तिला, पेरू खायचा म्हणजे मम्मी घेऊन ये का. तर इथं कोथिंबीर गावावर छान आली उन्हाळ्याची कोथिंबीर. चल तुला खायच्या शेंगा? हा खा ना, चांगले निबर झाले ते आता खायला सगळे. पुढच्या आठवड्यात घेऊ काढून. तर चला मित्रांनो, या आमच्या घरी शेंगा खायला. तर ही शेंगा अशा तोडून घ्या, आता आम्ही पुढच्या आठवड्यात काढून घ्यायला आले त्या. जरा ही बारीक आहे त्या दाखव रे. बारीक आहे अजून. चला चला की चल बघू, पिकलेला आहे, छान आहे.
मला तर लय भारी
तर चला, छान प्रकारे पेरू आपले आलेले आहेत. तर फाटा खूप वाकलाय बरं का आता हे. तर इथं ड्रिपला पण आता हे होऊ शकतं ह्याच्यामुळं. तर बघू आता करावं लागलं. आता ड्रिप व्यवस्थित बांधून करून घ्यावं लागते आम्हाला. तर आपण कोथिंबीर लावलेली पण आली बरं का, इथं पण आहे. गवतच लय येते, किती खुरपणं झाले ते तरी पण गवत लय येते आमच्या रानात. सोम गावला का तुला पेरू? इथला तोडतो का आणखीन जरा हे आहे रे, ही आणखीन पिकलं नाही व्यवस्थित, पिकल्यावर तोडायला. अजून गारसलं नाही तर गारसल्यावर तोडू. पेरू खाल्ल्यावर का लय छान पेरू निघले तर इथं. हे जरा कच्चा आहे तर मग नाही तोडला आणखीन मी, कच्चा असल्यावर नाही काढला. आता हे कळ्या तर किती भरपूर लागल्या त्या झाडाला हे का. आता आपल्या सगळं फळ धरायचं ही. तर आता ह्याला काट्या हे बांधून सगळं नियोजन करायचं. तर चला आणखीन आम्हाला स्वयंपाक पण बनवायचा. आता स्वयंपाक करून घेते. अंजलीनं पेरू सांगितलं आणायला, आपण पिकलेला पेरू आहे का बघू कुठं. तर तिला पेरू घेऊन जायचंय. तो लाल निघलाय का कसं हे लोपटभर वाळवून काढ.
थोडा
तर हा का ह्या शाळा फुसक्या जायच्या सगळ्या. ह्या का शाळा बरोबर नाही, शाळा फुसक्या निघले बरे
वाळलेलाच कसं
वाळलाय नाही त्याला हे लागले हुमणी लागले त्यामुळे तर झालं ना. भरपूर शेंगा लागल्या असते, इथं पण हुमणी लागलेला आहे उपटभर शेंगा बाद निघते त्या हुमणीच्या, चांगलं निघते.
येतं बाई.
धर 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 येईल.
मी पेरू खाऊ का?
ही पण येईल उपट, ह्याला पण हुमणी
ना
का सुकलाय
मी मग हाय चांगला.
काढ बर घ्या. चला इथं कुठं तर बघितलेलं की रे पेरू पिकलेला आपण.
हम्म अगदी का?
त्याला बी ही बी सुकूनच गेलंय पाण्या वाचून रे. तर चला पेरू अंजलीनं सांगितलेलं एक काढलाय, हे गार असलेला नाही एवढा. आता तिनं पेरू सांगितलं तिला शेंगा खा म्हणायचं. तर चला बाय सर्वांना. तर बघत जावा व्हिडिओ सगळ्यांनी, लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चला.